आठ ते दहा हजार रुपये. बरोबर ऐकलं आहे तुम्ही. तुम्हाला विशेष म्हणजे घरी बसून हे काम मिळणार आहे. आता महिलांना काम तर करायचं असतं, परंतु घराच्या बाहेर पडायचं नाही, पडता येत नाही, अशा अनेक अडचणी असतात. तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, तुमच्यासाठीच हे मी काम घेऊन आलेले आहे. श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून रोज खूप साऱ्या महिला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जॉईन होत आहेत. तुम्हाला देखील हे काम करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. सुरुवातीला दोन हजार रुपये भरून तुम्हाला सहा महिने काम मिळणार आहे आणि तीन हजार रुपये भरून तुम्हाला वर्षभरासाठी काम देण्यात येणार आहे. तर पटकन दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि हे काम सुरू करायचं आहे. आठ ते दहा हजार पगार कमवायचा आहे महिन्याला. होय, बरोबर ऐकत आहात तुम्ही, महिन्याला तुम्हाला एवढा पगार मिळू शकतो जर तुम्ही श्री गृह उद्योग जॉईन करून हे काम सुरू केलं तर. तर ज्यांना काम करायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जॉईनिंग करून हे काम लगेच सुरुवात करायची आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल तरी तुम्हाला घरपोच माल मिळणार आहे. सर्व महिलांना यामध्ये काम देण्यात येणार आहे. वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. चला तर मग करा कॉल.